Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
काय मग मित्रांनो, चमचमीत पार्टी करून आज धगाडा उडवायचा बेत आखताय? तर मग देशी आणि अस्सल गावरान कोंबडा असल्याशिवाय पार्टीला मजा कसली? देशी आणि अस्सल गावरान कोंबडा खरेदीसाठी विट्यातील श्री महालक्ष्मी गावरान पोल्ट्री फर्मला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कुस्ती तालीम शेजारी, भाळवणी रोड, विटा. विट्यात खुनाचा प्रकार समोर आल्याने परीसरात मोठी खळबळ उडाली आहे. घरगुती वादातून हा खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. महिलेच्या तोंडावर खोऱ्याने हल्ला केल्याने महिला जागीच ठार झाली आहे. या प्रकारानंतर पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. गेस्ट हाऊस समोरील हे ईश्वरा या घरात हा खुनाचा प्रकार समोर आलाय. विट्यात खानापूर रस्त्यावरील गेस्ट हाऊस समोर असणाऱ्या हे ईश्वरा या उथळे यांच्या घरात घरगुती वादातून महिलेचा खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. तोंडावर खोऱ्याने वार केल्यानंतर रक्तबंबाळ झालेली महिला जागीच ठार झाली आहे. सदर मारहाण करणारा पुरुष आणि महिला पती पत्नी आहेत की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये एकत्र राहत आहेत याबाबत पोलीस तपास करत आहेत. या प्रकरणी कर्नाटक येथील एडळली हे मूळ गाव असणाऱ्या आणि विट्यात मजुरी करणाऱ्या गुराप्पा शंकराप्पा येळुटत्ती या हल्लेखोराला महिलेचा खून केल्याप्रकरणी विटा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे आणि पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून घटनेचा पंचनामा सुरू केला आहे. या घटनेनंतर मृत महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सदर मृत महिलेचे नाव सलमा असल्याचे सांगण्यात येत आहे. तर मृत महिलेच्या मोबाईलमधील फोन डिटेलची माहिती घेऊन सदर घटनेची माहिती मृत सलमाच्या भावाला देण्यात आली आहे.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.